हॅलो, चालू झालं, या, चालू झालं, चालू झालं म्हणलं या. हो हो हो, या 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 लवकर. आलो कशा आलो कशा ऐका ना. हो सर, बरोबर का? अहो सर या ना.
ए हवा घेता का पाणी घेतो?
ठीक आहे, ठीक आहे सर, धन्यवाद. ठीक आहे, शांत.
आपण सर्व पत्रकारांचा परळी शहर काँग्रेस, वंचित बहु आघाडी, वंचित बहुजन आघाडी सोबत आपला सर्वांचे या आमच्या पत्रकार परिषद आपण आमच्या निमंत्रणाला स्वीकारून आपण आल्याबद्दल आपले सर्वांचे सर्वप्रथम आभार आभार प्रकट करत असून आजच्या पत्रकार आजच्या पत्रकार परिषद संबंधी आमचं जे काय म्हणणं आहे माझं, ते कशासाठी बोलवली आहे आणि काय विषय आहे यावर मी आपलं म्हणणं मांडत आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की दोन हजार पंचवीसच्या नगर परिषदेच्या निवडणुका हो हो होत आहे आणि त्यासाठी अनेक सगळी प्रक्रिया संपून आता अंतिम टप्प्यात आपली न मतदान प्रक्रिया आलेली आहे. पण या अंतिम टप्प्यात येईपर्यंत किंवा दोन निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यापासून, निवडणुकाचं सगळं सा झाल्यापासून वंचित बहुजन आघाडी बरोबर आघाडी झाल्याची आपल्यासमोर पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही आमचा प्रचार सुरू करायचा ठरलं होतं आणि दुसऱ्या दिवशी तारीखही आपल्यासमोर आम्ही ठेवली. आम्हाला वरिष्ठाकडून आदेश आले होते की ते बावीस तारखेला ते परळीला येणार आहेत. तेव्हा मला वाटतं वीस तारखेचा जे सुरू करायचा प्रचार नारळ फोडायचा तो आम्ही बावीस तारखेला तो नारळ फोडायचा असा ठरलेला होता. तर बावीस तारखेला मग आमचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हे येऊन पक्षाचा नारळ फोडला आणि ते त्या पक्षा त्या दिवसावर त्यावरती सभा झाल्यानंतर सभेत पूर्ण वेळ गेला आमचा. पण सभा झाल्यानंतर दोन एक दु दुपारच्या तेवीस तारखेला सकाळी आम्ही आमची एक प्रचार फेरी केली. प्रचार फेरी करत आपलं मिली आपला विद्यानगर विद्यानगर भागात काही वरिष्ठ लोकांची भेटगाठ केली आणि दुपारून माझी तब्येत खराब झाली. खराब झाली तर कालच्या आमच्या सपकाळ साहेबांच्या सभेमुळं तणाव असेल म्हणून असं वाटलं, तर त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामुळे आराम करणं गरजेचं वाटलं. आराम कर आराम केलं. आराम केल्यानंतर काही तो काही कमी झाली नाही, तो काही कमी झाली नाही. त्यानंतर मला एक एकशे तीन एकशे एकशे तीनचं टेम्परेचर वाढलं आणि मी ऑलरेडी शुगर डायबिटीज पेशंट असल्याने मी ती काळजी घ्यायला हवी होती, पण माझ्या काहीतरी या लवकर चांगलं होण्याच्या दृष्टीनं माझी त्याच्यात चूक झाली आणि ते खूप टेम्परेचर असा टेम्परेचर असल्याने मी काहीतरी अँटीबायोटिक चुकीची घेतल्या. ते अँटीबायोटिक चुकीचे घेतल्याने माझे किडनीवर त्याचा परिणाम झालेला आहे. तो किडनीवर जे माझी दोन महिन्यापूर्वीची जर रिपोर्ट आपण बघितलं ती माझी एक पॉईंट पाच अशी आमची किड माझा त्याचा हे रिपोर्ट आहे. आणि आता काल सत्तावीसला केलं तर त्याचा रिपोर्ट आहे दोन पॉईंट आणि अठ्ठावीसला केलं तर त्याचा पॉईंट रिपोर्ट होता तीन पॉईंट सहा आणि काल काल केलं तर तीन पॉईंट पाच आले. सगळे रिपोर्ट आहे तिथं आपल्याला तेही देतो. म म्हणायचं कारण मला हे नाही की हे काय म्हणजे ही देवाच्या कडून आलेलं दुःख आहे, त्याला आता तुम्ही काय मी काय मी काय तुम्ही काय कोणी काय करू शकत नाही. पण अशा परिस्थितीत त्यांनी आमची कोणतीही प्रचार यंत्रणा कुठेही थांबवली नाही, कुठेही कमी केली नाही. फक्त एकच कम झालं आहे ते माझा प्रत्यक्ष भेटणं. मी लोकांपर्यंत पत प्रत्यक्ष भेटू शकलो नाही. मी मला आज उद्या चांगलं झालं तर जाऊन भेटून जाऊन भेटून, पण माझा प्रत्यक्ष परळीच्या मतदारांशी जे मोठे लोक आहेत, जेव्हा ज्यांचे संबंध चांगले, जे आपले माझ्याशी जुने संबंध पण आहेत, मी अशाही लोकांना भेटू शकलो नाही. आणि त्यासाठी मी मला आज नाही उद्या उद्या नाही, पण तब्येत अशी झाली की आजही मी ॲडमिट पोझिशनवर आहे. कारण की थ्री पॉईंट फाय हा कारण डायबेटिक डायबिटिकवाल्याला किती खराब असतो हा डॉक्टर्स वगैरे सगळे समजू शकतात तुम्हाला. तरी मी डॉक्टर रिक्वेस्ट करून तिथं त्यांना ॲडमिटच व्हावं लागतं मला, पण तो एक आमचा जुना फॅमिली डॉक्टर असल्याने एक तिथं माझ्या भाच्याची किडनी ट्रान्सप्लांट केली होती, त्यामुळे तो डॉक्टर साहेब जुने असल्याने त्यांनी मला फक्त बाहेर आपण बाहेर कुठं जाणार नाही, घरात राहून तिथंच आपलं.
हे करणार अशा अटीवर घरी सलाईन चढून सलाईन घेऊन दिले, घरात स-, सलाईन घेऊन तीन दिवसांना ओबी ती दोन तारखेला संध्याकाळपर्यंत मी पुन्हा दवाखान्यात जाऊन ॲडमिट होऊन अशी अटीवर मला त्यांनी सोडलं, मतलब त्यांनी मला हे केलं. पण ते मला हे पण रिस्क आहे, पण तुम्ही, अं, प्रत्येक वेळेस त्याचे टेस्ट करा, टेस्टिंगमध्ये जर जराही वाढ झाली की तुम्हाला तिथं परत यावं लागेल. त्याप्रमाणे आजपर्यंत आतापर्यंत स्थिर आहे, आजपर्यंत त्याच्यात काही नाही. आता उद्या टेस्ट झाला, उद्याचे दिवस दोन दिवस गेले तर आमची बरं होईल. त्याप्रमाणे हा माझा आपल्याला सगळ्यांना बोलायचा हेतूच आहे की मी दोन दिवसात दिसत नसल्याने काहीतरी चुकीची चर्चा, चुकीची वार्ता, चुकीचे म्हणणे लोक म्हणत आहेत. पण आम्ही कोणत्याही प-, प्रकारे काँग्रेस पक्ष आणि, अं, म-, वंचित बहुजन आघाडी आम्ही दोघांनी परळी शहराचा विकास करण्यासाठी प्रगती माझी एवढी आ-, अशी असली तरी त्यांचा परळीकरांचा विकास करायचा आणि परळीसाठीच काम करायचं आणि परळीसाठी आज आपण पर्याय देऊ शकतात. आजच्या परिस्थितीत परळीला पर्याय देण्याचा अनुकूल, अनुकूल आपण आहात आणि आपल्याला लोक प-, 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 पर्याय म्हणून निवडतील या आशेवर आम्ही सर्व आपली ताकद, जी काही ताकद आहे ती आम्ही आपल्या ह्याला लावून आमचा प्रचार यंत्रणा पाहिला असेल, आमचं सोशल मीडिया पाहिला असेल, आमचं प-, परत आप-, आपण मीडियाचा सहकार्य आपण पाय केला आहे तो त्याप्रमाणे सगळं पाहिलं असता आम्ही कुठेही परळी शहर काँग्रेस किंवा वंचित बहुजन आघाडी कुठेही कमी पडलेली आपल्याला दिसून आलेली नाही आणि यापुढेही दिसणार नाही. फक्त आपल्या माध्यमातून माझं प-, सगळं मतदार बांधवांना, मतदार परळीच्या जनतेला हे सांगू इच्छितो की स-, प-, सर्व परळीकरांना आम्ही आपल्या मुला, आपल्या उद्याच्या, आपल्या पाल्यांच्या, आपल्या मुला बाळांच्या, आपल्या, आपल्या येणाऱ्या मधला आपल्या, आपल्या मुलाबाळांच्या साठी हितासाठी चांगल्या परळीची निर्मितीसाठी भयभूत, भयभीत न परळीच्या निर्मितीसाठी स्वाभिमानी परळीच्या निर्मितीसाठी आपल्याकडे आलेले म-, पाहुणे त्यांना कुठेतरी आपण बाहेर घेऊन जावं, त्यांना कुठेतरी फिरावं, त्यांना कुठेतरी आपली चांगली परळी आहे ती दाखवावं. त्यासाठी आपल्याला आपल्या येणाऱ्या पाहुणे किंवा आपल्या पर-, आपल्या, आपल्याकडे, अ, शि-, शिक्षणासाठी येण्याची व-, हे ही वाढवावी. त्या कारण की आपल्याकडे सुविधा पूर्ण आहे व आपल्याकडे, अ, वसतिगृह बांधलेले आहेत, पण तिथं शिक्षणाला कोणी मुलगा नाही किंवा नोकरीला कोणी नाही, म्हणून तिथं ते वसतिगृह बंद पडलेले आहेत. ते सगळे वसतिगृह ते तिथं चालू व्हावे या दृष्टिकोनात गार्डन चांगलं व्हावं, भाजी मार्केट चांगल्या प्रकारचा उभा राहावा, फ्रूट मार्केट चांगल्या प्रकारचा उभा राहावं. जे आपण ट्रॅफिकला कंटाळलो आहोत त्या ट्रॅफिकची चांगल्या परिस्थितीत व्यवस्था व्हावी. आपली स्वच्छता जी घरोघरी ज स्वच्छता होत नाही, आपण हजार पाचशे रुपये घेऊन आज स्वच्छता विचारतो विचार विसरून जाताल, पण त्या हजार पाचशे घेतल्याला स्वच्छता विसरल्यानंतर काय परिणाम होतो दवाखान्यात काय, त्याची आम्ही क्लिप्स व्हायरल केलेली आहे. तेव्हा स्वच्छता स्वच्छता पाणी, लाईट यासाठी परळी शहर काँग्रेस आपल्यासाठी आपल्या आम्हा आम्हाला आमच्यासाठी नाही तर परळीच्या नगरी परळीच्या नागरिकांसाठी, परळीकरांसाठी आणि फक्त परळीकरांसाठीच आम्ही परळीकर म्हणूनच लढत आहोत. त्यामुळे आपण भेटले नाहीत, आले नाहीत, कुठं नमस्ते गेलं नाही म्हणून हा थोडासा वाद आपण थोडासा ठेवून आपण आपल्या लेकरांबाळांसाठी, आपल्या परळीच्या चांगल्या हितासाठी आपण येणाऱ्या दोन तारखेला पंजा आणि कपबशी या दोन चिन्हावर, निवडणूक चिन्हावर आपण मोहर मारून आम्हा सगळ्या परळी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजय करावा. तसेच नगर अध्यक्ष यास आपण प्राधान्य देऊन करावं, क्योंकि आपलं आज आज नहीं बदलेंगे तो कभी नहीं बदलोगे. हे डायलॉग झाले, पण तुम्ही आज बदलून दाखवायची हा ताकद तुमच्यात आहे. आमच्यात त्यांच्या तेवढी ताकद जे परळीची निवडणुकीच्या आदल्या दिवशी किंवा दोन दिवसाची शक्ती मैदानात येते ती शक्ती आमच्याकडे नाही. त्या शक्तीप्रमाणे आम्ही मैदानात येऊ शकत नाही. आम्ही आपल्यासाठी किती बिमार असलो, किती आजारी असलो, किती असलो तरी आपल्यासाठी लढू शकतो आणि त्या लढण्यासाठी आम्ही आपल्याबरोबर सक्षम आहेत. तेव्हा आपण आपलं एक मत एक मत यावेळेस काँग्रेस आणि बहुजन आघाडीला द्यावं ही आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करीत आहोत. काही प्रश्न असेल तर घेऊ शकतो.
बहादूरभाई, कपबशी काही ठिकाणी अपक्षांची सुद्धा आहे, पण वंचितची जिथं असेल तिथं सांगा. कपबशी.
एक आणखी आणखीन एक आणखीन एक विषय होता, तो थोडा मला सांगायचा होता. काल तळावर काहीतरी एक खासदार साहेबाशी हुज्जत झाली आहे, ती हो, हो ते होणं म्हणजे बरोबर नाही, ते चुकीची बाब आहे. ठीक आहे, समाजाचा विषय प्रत्येकाला समाज असतो.
आपले आपले विषय असतात, ते काय कुठं राग असेल पण तो समाजाचा राग म्हणून असा तो विषय नव्हता मला असं वाटतं. कुणीतरी एक वैयक्तिक आता कुणीतरी कसं बसल्या बसल्या कुणीतरी लावतंय जर त्याला बोल पूछ असं काहीतरी झालेला प्रकार आहे, पण तो असा होऊ होऊ नये त्याची आपण निंदा करतो आम्ही की त्यांनी असं असं करायला नको हवं होतं. आणि प परि मराठा महासंघ मराठा संघ मरा मरा मराठा समाजासमोर त्यांचे जितकेही मेळावे निघाले, जितकेही आंदोलन निघाले, जितकेही जे काही निघाले त्यात मुस्लिम समाजाने खंबीरपणे त्यांच्याबरोबर उभं टाकलेले आहे. त्यांचंच नाही, ओबीसीचेही निघाले असेल तर त्यांच्याबरोबरच मुस्लिम समाज उभा टाकला. मुस्लिम समाजाला आपल्याला काय मिळतो त्याच्यामुळे मुस्लिम समाज नाराज नाही. मुस्लिम समाजाला काय मिळावं हा त्यांचा विषय. आता मुस्लिम समाजाला नगराध्यक्ष पद मिळत असेल आणि त्यांना तो दिला नाही, हा त्यांची चूक आहे. मिळत होतं ना, तुम्ही जर युती आघाडी केली असती तर शंभर दोन दोनशे टक्के सीट पक्की होती, पण नाही दिलं ते तर त्यांचा विचार आहे. पण आम्हा मुस्लिम समाजाला त्याबद्दल हे अनावर नाही, काही नाही. तेव्हा असे काही आप आता आधी अपप्रचार असा होऊ लागला की बाजू बाईला उभं केलं तर मॅनेज करून उभं केलं. आता मला आत्ताच मी घरातून निघू लागलो, मला कोणी सांगितले की भाई बहीणने बहादूर दवाखाने भेज दी, उभं करणारे तेच, पाठवणारे तेच, आता लढवणारे तेच. तेव्हा अशा अपप्रचाराचा विषय आपण जनता सगळी चांग चांगली आहे, त्याला कळते सगळं काय बोलायचं, कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही ऐकायचं, पण तो विषय नाही. पण हा विषय एवढंच म्हणायचं आहे की हा परळी शहर काँग्रेसने परळीसाठी काम करायचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी जेलमध्ये गेलो, त्यासाठी दवाखाना असून सुद्धा तुमच्यासाठी लढत आहोत. आम्हाला आर्थिक मदत कुठूनही नाही तरीही आम्ही लढत आहोत. आमची जितकी ताकद आहे, आमच्या जितका खिशात ताकद आहे त्या हिशोबातून आम्ही करत आहोत. तेव्हा आपण सर्वांनी परळीकरांनी आपल्यासाठी आम्ही उभं टाकलेलो आहोत, म्हणून आपण याचा विचार करून आम्हाला निवडून द्यावं हेच हे आपण आपल्या माध्यमातून विनंती करीत आहे.
विचारा.
आता काही नो क्वेश्चन.
क्वेश्चन काय आहेत का?
अध्यक्ष साहेब, यापुढे आता तुमची प्रचाराची रणनीती कशी राहील मग आता दोन तीन दिवस, दोन दिवस?
प्रचार आमची पूर्ण पूर्ण जे आहे त्या पद्धतीत चांगलं राहील, राहायला बिलकुल एकदम. पण प्रत्येक मी तयार आहे, माझा प्रत्येक भाग नाही राहणार. मी सोशल मीडिया, फोन्स वगैरे याच्यातून मी सहकार्य राहील.
काही सभा वगैरे कोणाची मोठ्या नेत्याची मोठ्या नेत्याची काही सभा वगैरे?
सभा वगैरे आमच्याकडे इम्रान प्रतापगडीची सभेचं आयोजन होतं, पण मी काल दवाखान्यात असल्याने इथं कोणाशी बोलणं झालं नाही. नाहीतर ते बीड, अंबाजोगाई आणि परळी हे तीन ठिकाणचं ते
उद्याच्या तारखेमध्ये काय सभा आहे विशेष काही एखाद्या बाहेरच्या नेत्याची?
हं? आता साहेब, कारण की मी आज आलो अकरा वाजता बाहेर, तर आल्यापासून सगळे आपल्या भेटीघाटी, लोक येणं जाणं किंवा काहीतरी लोकांमध्ये गैरसमज आला होता ते आपल्या कार्यकर्ता यांचा तो झाला आहे. आता दोन संध्याकाळ शक्यता नाही काही सभा बिभाची, करूच प्रयत्न काय करायचं. आमची स्वतःची सभा आहे अकरा वाजता मलिकपुरा आणि इथं पेठमध्ये परवा.
तुम्ही मुद्दाम दवाखान्याचे कागद आणलेत, म्हणजे ही जी चर्चा काग कागद आणलेत ना तुम्ही, काय आहे सगळं रेकॉर्ड, तुम्हाला असं वाटतं की इथे जी कालपासून परवापासून चर्चा आहे किंवा बहीण भावांनी मॅनेज केलेलं आहे, आता यांनी बहाणा केला याचा दवाखान्यात गेले तर त्याच्यामुळे मुद्दाम तुम्ही हे कागद घेऊन आलात का?
नाही नाही नाही, हा हे राजकारण आहे, राजकारण आहे.
त्याच्याच बोल त्याच्याच बोलत ना, त्याच्याच बोलत ना.
लोक काही विचारू शकतात, काही बोलू शकतात. उगं काहीतरी का म्हणून मी म्हणून कागद आणले बरोबर, तर मला दाखवायची गरज नाही. मी आपण काय आहे ते कुणालाही दाखवायची गरज नाही. बिमार आदमी बिमारच आहे, पण इथं कसं आहे, सौ सवनार की एक लोहार की एक चुकीची वर्ता वाहा वाहा केली किती होती, तो त्यालाही आपण त्याला हे देऊ नये म्हणून आणले, अशासाठी नाही. सगळ्याला आपण सगळे परिचित आहेत, मला सगळ्यांना माहिती आहे खोटं बोलते तर खरं बोलते, त्याच्यामध्ये मला त्याच्या प्रति हे प्रमाण देण्याची गरज नाही बुवा. पण
बहादूर शेठ, चेहरा सांगायला तुमचा, तुमची तब्येत ठीक नाही म्हणून.
नाही नाही ठीक ठीक आहे, पण ते प्रमाण आपल्याला देण्याची गरज नाही. पण कोणीतरी असतं ना माइंड, तो माइंड सेट केलेले असतात काही, मग त्यांनी त्याच्यासाठी ते दाखवणं गरजेचं.
वंचित बहुजन आघाडी आपल्यासोबत आहे, तर प्रकाश आंबेडकर नाहीतर कोणी मोठे त्यांचे नेते परळीत विजिट करणार?
सुजाताई पण येणार होते कालच, पण ते आमचं मिस झालं म्हणून ते राहिलं सगळं. ते झालं होतं परवा दिवशी. मग लातूर दवाखान्यात गेलं की त्यांना काय म्हणलं, मी त्याला म्हणलं मला गोळ्या दे दोन तीन दिवसासाठी आणि बघू नंतर. ते म्हणलं मी काहीच नाही, तुम्ही मंडी तुमचे तुम्ही मंडी हे शुगर आहे, बी पी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मल्टी सर्व्हिस हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, तात्काळ आत्ता जावं लागतं. ते जे जंप होऊ लागलं क्रिटेन क्रिटॅनिया, त्याच्यामुळे तुम्हाला ज त्याच्यामुळे मग ते सभा विभा सगळी डोक्यातून काढली होती त्यावेळेस.
प्रभाग तीन, सहा, अकरा, चौदा याचं वोटिंग प्रक्रिया, मतदान प्रक्रिया थांबण्याची शक्यतेची एक चर्चा सध्या चालू आहे. काय माहिती तुमच्याकडे?
माझ्याकडे अशी माहिती मिळाली की प्रभाग क्रमांक तीनचं अ, नऊचं अ, अकराचा ब, चौदा ब हे चार चार मतदानाचं मतलब स्थगित आहेत, मतलब ते रद्द झाल्यात. ते त्याची नवीन प्रक्रिया सुरू होऊन निवडणूक त्याची त्याची नवीन प्रक्रिया होऊन सुरू होईल.
मतदान प्रक्रिया.
चार तारखेपासून त्याचा अर्ज भरणे, ते करणे, वीस तारखेला त्याचा निवडणूक होणे आवश्यक आहे. त्याचं आहे.
हे बघा, आमच्यापेक्षा तुमच्याकडे ती माहिती जास्त आली असेल, आम्ही प्रचारात आहे.
आलं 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 आलं.
नाही, पण ते तुम्ही एक सक्षम उमेदवार आहात,
माहीत आहे का नाही?
आलं का?
अध्यक्षपदाचे दावेदार आहात.
माहीत आहे का नाही त्यांना विचारायचं होतं.
रद्द झालं.
चार प्रभागातील निवडणूक रद्द आहे.
चार प्रकारचे निवडणूक रद्द आहेत आणि ते चार नंतर नव्याने सुरू होणार. आज स्थगित म्हणून नाही, स्थगित आहे म्हणजे नवीन उमेदवारी दाखल होईल, नवीन प्रक्रिया होणार.
आलं.